वीण दोघातलीही तुटेना मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता समर बहिणीच्या लग्नासाठी तयार झालेला आहे आणि त्याने मल्लिका आणि अंशुमन घरातल्या सर्वांना रोहनशी आराध्याचं लग्न लावून देण्याचा प्रस्ताव मांडलेला असतो. त्यासाठी सगळे लग्नासाठी तयार झालेले असतात. मल्लिकाला थोडं वाईट वाटत असतं, पण तिच्या डोक्यामध्ये एक खूपच खतरनाक प्लॅन असतो, पण ती समरसमोर हे सगळं काहीही दाखवत नसते. त्यानंतर समर आता रोहनच्या घरी पोहोचलेला असतो. तो रोहनला सांगतो की मी आता तुमच्या लग्नाचा मुहूर्त काढलेला आहे. त्यानंतर रोहन म्हणतो की सर, माझी एक बेसिक अट आहे, ती तुम्ही विसरत आहात. त्यानंतर समर म्हणतो की हो, माझ्या लक्षात आहे, तुझ्या बहिणीचं लग्न झाल्याशिवाय तू तुझं स्वतःचं लग्न करणार नाहीस, त्याच्यामुळे तुझ्या बहिणीच्या लग्नाची जबाबदारी आता मीच उचलतो आहे. हे ऐकल्यावर स्वानंदीला वाईट वाटतं. ती म्हणते की तुम्ही जरा माझ्याबरोबर बाहेर चला, मला तुम्हाला बोलायचं आहे. त्यानंतर स्वानंदी समरला म्हणते की माझं लग्न हा काही प्रॉब्लेम नाही आणि माझ्या लग्नाची जबाबदारी उचलायला माझी मी समर्थ आहे, तुम्ही याच्यात पडायची काहीही गरज नाही. त्यानंतर समर म्हणतो की तुमच्या लग्नामुळे माझ्या बहिणीचं लग्न जर लांबत असेल तर तो माझ्यासाठी प्रॉब्लेमच आहे, त्याच्यामुळे मी आता तुमच्या लग्नाची जबाबदारी ऑलरेडी उचललेली आहे आणि मी आता त्यातनं बाहेर पडत नसतो. आणि असं बोलून समर तिथून निघून जातो. काय आता समर स्वानंदीसाठी कशी स्थळं काढेल आणि स्वानंदी त्या स्थळांना हो म्हणेल का, हे बघणं खूप रंजक ठरणार आहे.